राम मंडळी, चला चला सातपीर बाबांच्या यात्रेला चला. श्री क्षेत्र झरेकाठी आणि पंचक्रोशीतील सर्व भाविकांना कळवण्यात अत्यानंद वाटतो की सातपीर बाबांच्या यात्रेनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी सर्व भाविकांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. कार्यक्रम असे आहेत: बुधवार दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस सायंकाळी ठीक सहा वाजता संदल. गुरुवार दिनांक एक मे दोन हजार पंचवीस दुपारी दोन ते पाच बैलगाडा शर्यत. सायंकाळी सहा ते नऊ काठीची भव्य मिरवणूक. दरम्यान घोड्यांचा डान्स, शोभेचे दारुकाम होईल. रात्री नऊ ते पहाटे पाच वाजेपर्यंत तमाशा रसिकांसाठी काळूबाळूचा सुप्रसिद्ध लोकनाट्य तमाशा. शुक्रवार दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस दुपारी चार ते सहा जंगी कुस्त्यांचा हंगामा होईल. आपल्या सर्वांना हे मानाचं निमंत्रण. आपले नम्र सातपीर बाबा यात्रोत्सव समिती व समस्त ग्रामस्थ, श्री क्षेत्र झरेकाठी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. धन्यवाद.